नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात नागपूरच्या बातमीने. महत्त्वाची घडामोड त्या ठिकाणी घडताना दिसते ती अशी आहे की नागपुरात माजी पालिका आयुक्त तुकाराम मुंढेंच्या समर्थनासाठी काही लोकांनी मोर्चा काढलाय. ते मुंबईत जात असताना काही समर्थक त्यांच्या समर्थनासाठी रस्त्यावर उतरलेत. यावेळी मुंढेंच्या समर्थनासाठी घोषणाबाजी करण्यात आली आहे. लोकांना आवरण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागले. तुकाराम मुंढेंना थांबवा, नागपूर वाचवा अशा घोषणा तिथे देण्यात येत आहेत.
नए मनपा के आयुक्त आए, कोई कंट्रोल नहीं है उनका और कोई उनकी सुन नहीं रहा है। आज कंट्रोल रूम में भी फ़ोन लगाने के बाद वहाँ पर 2.5-2.5 घंटे फ़ोन नहीं उठाते, और जबकि जब तुकाराम मुंढे साहब थे तो 1 मिनट में फ़ोन लगती थी। और आज <coughs> नागपुर शहर में प्राइवेट डॉक्टर 3 लाख रुपए से लेकर 15 लाख रुपए ले रहे हैं। जब इलाज नहीं है तो दवाइयों पे 40-50 हज़ार रुपए लगते हैं और 3 से फिर 15 लाख रुपए कैसे लगेंगे? उसकी शिकायत करने के बाद आयुक्त सुनने को तैयार नहीं। मुझे लगता है आयुक्त भी है, ये डॉक्टरों से मिले हुए हैं, उन पे भी कार्रवाई करना चाहिए। और तुकाराम मुंढे जन सामान्य के दिल में बैठे हुए, इसीलिए आप देख रहे हैं कि यहाँ पर इतने लोग आए हैं।
तर तुकाराम मुंढे समर्थक रस्त्यावरती उतरल्याचं आपण बघतोय. तुकाराम मुंढे यांच्या तिथल्या निवासस्थानाच्या बाहेर गेटवरती समर्थकांनी घोषणाबाजी केलेली आहे. हातात झेंडे घेऊन त्यांची छायाचित्र असलेली फलक घेऊन तुकाराम मुंढेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली जाते. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, पहिला मुद्दा, हे तिथले स्थानिक आहेत का जे घोषणाबाजी करतात किंवा कुठल्या संघटनेशी निगडीत ही लोक आहेत? आणि जर स्थानिक असतील तर स्वयंस्फूर्तीने ते सगळे तिथे आलेत का?
विशाल हे नागपूरचेच नागपूरवासी आहे आणि तुकाराम मुंढेंची ट्रान्सफर झाल्यानंतर 15 दिवस ते नागपुरातच होते, ते क्वारंटाईन, आणि आज ते मुंबईसाठी जेव्हा निघाले तेव्हा संपूर्ण नागपूरकर हे रस्त्यावर उतरले आणि त्यांच्या घरासमोर फुलाचा वर्षाव केला. त्यांनी बीजेपीच्या विरोधात नारे लावले, महापौर मुर्दाबाद असे नारे सुद्धा लावले आणि त्यांनी तुकाराम मुंढे यांचे फलक घेऊन एक त्यांच्या घरासमोर पुढे त्यांनी आंदोलन केलं. आणि हॅलो,
हा, बोला प्रशांत, मला आवाज येतोय.
आणि जेव्हा ते आता निघाले तेव्हा त्यांनी फुलाचा पूर्ण वर्षाव केला आणि त्यांच्या गाडी पुढे सगळे आडवे झाले आणि तुकाराम मुंढे यांना म्हणाले की तुम्ही पुन्हा थांबा, कोरोना संपेपर्यंत तुम्ही नागपुरातच राहा आणि कोरोना आहे, तुम्ही असताना कोरोनावर हे कंट्रोल होता, पण आता कोरोनाचे रुग्ण हे झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे तुम्ही नागपुरातच राहा आणि कोरोनाला सांभाळा असं लोकांनी नारेबाजी लावली.
आता या हे जे ज्या ठिकाणी घोषणाबाजी ते करतायत, काय म्हणणं आहे या सगळ्या स्थानिकांचं? काही लोकांशी तू संवाद साधला असतील, काय भावना ते व्यक्त करतायत?
त्यांचं म्हणणं हेच होतं की तुकाराम मुंढे जेव्हा 7 महिने होते तेव्हा कोरोना कंट्रोलमध्ये होता, पण आता तुकाराम मुंढे जेव्हा 15-20 दिवसापासून नाही आहे तेव्हा रुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढत आहे आणि आज आकडा 45,000च्या वर गेलेला आहे. तुकाराम मुंढे यांनी चांगले नियम लावले होते, हॉस्पिटल सर्व लोकांना बेड मिळत होते, सगळं अवेलेबल होतं, पण आता कोणी लक्ष देत नाही आणि कोणी कोणाचं ऐकत नाही असं झालेलं आहे नागपुरात.
बरं, याबद्दल काय म्हणूयात की काही अधिकाऱ्यांशी तुझं बोलणं होऊ शकलं, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी किंवा काही लोकांशी बोलणं होऊ शकलं, राजकीय पक्षांच्या, ते या सगळ्या आंदोलनावरती किंवा घोषणाबाजीवरती काही प्रतिक्रिया व्यक्त करतात का?
नाही, त्यांचं म्हणणं आहे की हे नागपूर हे काही अरेंज केलेले लोक आहे आणि तेच हे लोक रस्त्यावर आलेले आहेत आणि असं कुणी नागपूरचे लोक नाही आहे, हे सगळे अरेंज केलेले लोक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. तर काही पक्षांच्या मंडळींनी मात्र ही लोकं जी आहेत ही बोलून आलेली लोकं आहेत अशी भावना व्यक्त केलेली. पण जसं आपल्याला आतापर्यंत कळतंय हे नागपूरमधले स्थानिक आहेत. जोपर्यंत तुकाराम मुंढे इथे आहेत तोपर्यंत कोरोनाची परिस्थिती नियंत्रणात होती. गेल्या 15 दिवसापासून तुकाराम मुंढे यांना कोरोनाचा संसर्ग झाल्यामुळे ते क्वारंटाईन होते आणि आता ते त्यांची तिथून बदली झाल्या कारणाने लवकरच मुंबईला ते रवाना होणार आहेत.